आजचा जो विषय आहे भारत हे धर्मनिरपेक्ष राष्ट्र, या विषयावर आज व्याख्यान देण्यात येत आहे.
तथागत महात्मा भगवान बुद्ध व विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना त्रिवार अभिवादन. महाराष्ट्र राज्याचे भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष आदरणीय आयुजी बोराडे साहेब, सर्व बौद्ध उपासक उपासिका, आजचे जे प्रमुख व्याख्याते मकरंद कांबळे साहेब आणि सर्व बौद्ध उपासक उपासिका. आता जो आजचा जो विषय आहे तो का ठेवण्यात आला याची फक्त पार्श्वभूमी थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. आज जे आपण समाजामध्ये चित्र पाहतो की जर समजा लोकसत्ता पेपर काढला, कोणताही पेपर काढा, कुठलंही न्यूज चॅनल काढा, काही काढा, तिथं एका धर्मानं फक्त स्तोम माजवलेला आहे. ते धर्म आहे वैदिक धर्म किंवा हिंदू धर्म, त्याचं सुधारित रूप. मग हे जे आहे, मग आपल्या भारतामध्ये भारत देश हा संविधानावर चालतो. सर्वांनी एक लक्षात घ्या, भारत देश हा संविधानावर देश चालतो. लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद, राष्ट्रपती, प्रधानमंत्री, मंत्री सगळ्यांनी देशाच्या संविधानाप्रमाणे व्यवहार केला पाहिजे. हे तर कटू सत्य आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास संविधान लागू झाल्यानंतर कोणत्याही बायबलवर देश चालत नाही, कोणत्याही भगवद्गीतेवर देश चालत नाही, कोणत्याही वैदिक ग्रंथावर देश चालत नाही, कोणत्याही गुरु ग्रंथ साहेब या ग्रंथावर त्या ठिकाणी देश चालत नाही, त्रिपिटकावर सुद्धा देश चालत नाही, भगवद्गीतेवर तर नाहीच नाही. कुठल्याही जगामध्ये एकशे त्र्याण्णव राष्ट्र आहेत सुमारे, जवळजवळ किती एकशे त्र्याण्णव राष्ट्र आहेत. आता त्र्याण्णव राष्ट्रामध्ये जवळजवळ एकशे चौदा राष्ट्रामध्ये ईसाई धर्म आहे, ख्रिश्चन धर्म आहे. सो एक लगेच बेचाळीस देशामध्ये मुस्लिम धर्म आहे, इस्लाम धर्म आहे. तेरा देशामध्ये बौद्ध धर्म आहे. फक्त एका देशामध्ये हिंदू किंवा वैदिक धर्म आहे, ते नेपाळला होता, नेपाळला. इतर कुठंच नाही आहे हिंदू धर्म. मग ह्या एका कुण्याही भगवद्गीतेवर, कोणत्याही ग्रंथावर भारत देश चालत नाही. परंतु कुठलाही पेपर वाचला, विधानसभा असेल, संसद असेल, तिथं चर्चा कशा होऊ लागले तर ह्या वैदिक धर्माच्या, हिंदू धर्माच्या काही बाबीवर चर्चा होऊ लागले. मंदिरं बांधण्यासाठी प्रयत्न चालू झाले, काही नको त्या सर म्हटल्याप्रमाणे चारशे कोटी आता नाशिकला एक महामेळा बनणार, कुंभमेळा बनणार आहे. त्या आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी इथे काय केलंय, चारशे कोटी करतो तुम्ही टॅक्स, आम्ही टॅक्स भरतो, ते चारशे कोटीचा दोन हजार सत्तावीस ला आता तिथं सुरू केले त्यांनी. म्हणजे काय तर पाप पुण्याचं काय ते हे मिळते म्हणजे त्यांना फल मिळते. म्हणजे याचा अर्थ संविधानावर देश चालतो हे या लोकांनी, या राजकारणी लोकांनी सगळं संपवलेलं आहे. कारण मी राजकारणी लोकांचा यासाठी संदर्भ करतो. तीन शब्द आहेत त्याच्यामध्ये, धर्म निरपेक्ष देश, राज्याचा अर्थ आर्टिकल तेरा नुसार देश असा अर्थ आहे, धर्मनिरपेक्ष देश. आता धर्मनिरपेक्ष देश याचा अर्थ, धर्म याच्यावर मी सांगणार नाही, इतर सर्व धर्म कसे आहेत सांगतो तुम्हाला थोडक्यात. ईश्वराशी संबंधित असलेले सगळे धर्म आहेत, धर्म आहेत. त्यांचा ईश्वर, त्यांचा आत्मा, त्यांचा परमात्मा ह्याच्या ह्याचेच स्तोत्र आहेत, त्याचीच पूजा करायला पाहिजे असं सगळ्या धर्मामध्ये सांगितलेलं आहे. फक्त आपला धर्म नाही, आपण बौद्ध धर्मी आहोत, धम्म आहे आपला. धम्म याचा अर्थ आपण सदाचार, शील, नीती, एका माणसानं दुसऱ्या माणसाशी कसं वागावं, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, करुणा, प्रज्ञा, शील याच्यावर आधारित आपला धम्म आहे. म्हणजे माणसानं माणसाशी कसं वागावं हा धम्म आहे, सदाचाराचा धम्म आहे. सदाचाराला काही नियम नसतो, चांगलं वागण्याला काही नियम नसतो, लक्षात घ्या. म्हणून आपला जो धम्म आहे मग याच्यावर मी जास्त बोलणार नाही, धर्मावर किंवा धम्मावर बोलणार नाही. निरपेक्ष, निरपेक्ष याचा अर्थ अवलंबून नसणे, निरपेक्ष याचा अर्थ अवलंबून नसणे. कशावर अवलंबून नसणे? धर्मावर अवलंबून नसणे. देश शब्द आहे पुढं, धर्मावर अवलंबून असलेला देश. तीन प्रकारचे धर्माच्या जर समजा बाबतीत आपण विचार केला, तीन प्रकारचे देश आहेत धर्माकडे जर समजा आपण पाहिलं तर. एक आहे नास्तिक धर्म किंवा नास्तिक देश. काही देश आता आपण सांगितलं की जगामध्ये काही देश नास्तिक आहे, देवाला मानतच नाही, धर्माला मानतच नाही. आणखी एक दुसरा एक काही देशाचे प्रकार आहे, तो म्हणजे ईश्वर सत्ताक देश. ईश्वर सत्ताक, थिओक्रेटिकल. ईश्वर सत्ताक याचा अर्थ त्यांचा एक ईश्वर आहे, त्यांचा एक आणि ग्रंथ आहे, त्याच्यानुसार देश चालतो. आता उदाहरणार्थ बांगलादेश, पाकिस्तान, अफगाणिस्तान यांच्यावर त्यांचे ग्रंथ आहेत. आता पाकिस्तानमध्ये म्हणलं तर त्यांच्या कुराणावर देश चालतो.
त्यांच्याकडे संविधान ते कुराणाशी संबंधित आहे. आता नेपाळमध्ये जे होतं ते भगवद्गीतेवर आधारित होतं, त्यांच्या त्याच्यावर तो देश चालत होता. संविधान त्यांचं असंच संविधान आहे, म्हणून त्याच्यामध्ये अराजकता निर्माण झाली. बघा, गोंधळ सुरू झाला त्यांच्याकडे. आपलं संविधान पंच्याहत्तर वर्ष झालं तरी भारतीय स्थैर्य आपल्याकडे लाभलेलं आहे. राष्ट्रीय एकता व अखंडता आपल्या भारतामध्ये आज जी आहे निव्वळ संविधानामुळे आहे. म्हणजे राष्ट्रीय एकता निर्माण करण्याचं काम धर्मनिरपेक्ष याचा अर्थ सरकारने, केंद्र सरकारने, राज्य सरकारने, कोणत्याही स्थानिक सरकारने धर्मावर अवलंबून राहायचं नाही. कशावर अवलंबून राहायचं मग? संविधानावर अवलंबून राहायचं. लक्षात घ्या, जे संविधान तीनशे पंच्याण्णव आर्टिकल दिले तुम्हाला, बावीस भाग दिलेले आहेत, आठ जे अनुसूची दिलेले आहेत, एक प्रस्ताविका दिलेली आहे, त्याच्यानुसार देश चालवायचा आहे तुम्हाला. म्हणजे याचा अर्थ तुम्ही कुठल्याही, पण वारं कसं वाहू लागले या एकविसाव्या शतकामध्ये की पुन्हा एकदा भगवान बुद्धांची क्रांती इसवी सन पूर्व सहाव्या काळामधले वैदिक धर्माचा त्यांनी नाकारले वैदिक धर्म तथागताने, पुन्हा पुन्हा वैदिक धर्म तथागताच्या काही काळानंतर पुन्हा वर डोकं काढलं. पुन्हा सम्राट, सम्राटांचे सम्राट आदरणीय सम्राट आपले सम्राट त्या ठिकाणी राजा आले, त्यांनी पुन्हा धम्माचं पुनरुज्जीवन केलं. पुन्हा पुन्हा काही दिवस असाच हे झाला. पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, विश्वरत्न बाबासाहेबांनी काय केले, चौदा एप्रिल छप्पनला पुन्हा धर्म त्या ठिकाणी आपल्या धर्मात केले. याचा अर्थ क्रांती प्रतिक्रांती असं घडत चाललेली आहे. म्हणजे इथं सध्या आता सध्याचा काळ कोणता आहे हा विषय का ठेवला मी, आपण का ठेवले, का याच्यावर चर्चा करत आहोत, तर पुन्हा एकदा वैदिक धर्मानं या हिंदू धर्मानं डोकं वर काढलेलं आहे. बाबासाहेबांनी जसं की व्हिडिओ साहेबांना सांगितले की हे लोक आता काय करायले, भाजप प्रणित लोक, आर एस एसचे लोक काय करू लागले की बाबासाहेबांना समोर लक्षात घेऊन बाबासाहेबांनी हा धर्मनिरपेक्ष शब्द टाकलेला नव्हता असं स्पष्ट आपला उच्चार करतात आणि आपल्याला भडकवण्याचं काम करतात, म्हणजे आपल्या बुद्धिस्ट लोकांना. बाबासाहेबांनी नाही, बाबासाहेबांच्या विरोधामध्ये शब्द टाकला काँग्रेसने. हा बेचाळीसच्या घटना दुरुस्तीमध्ये एकोणीसशे शहात्तरला शब्द टाकला इंदिरा गांधीने. मग टाकला म्हणजे याचा अर्थ अगोदर नव्हता का धर्मनिरपेक्षता शब्द होता. घटनाकारांनी ते आर्टिकल पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस मध्ये ते अगोदरच नमूद केलेले घटनाकारांनी, बाबासाहेबांनी.
अगोदर नव्हे त्याच्यामध्ये धर्म स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ तुमच्या सदसद विवेक बुद्धीला जो धर्म आवडतो ते आर्टिकल पंचवीस सांगते. ते तुम्हाला हिंदू धर्मही स्वीकारू शकता तुम्ही तुमच्या बुद्धीला वाटल्यानंतर, तुम्ही ईसाई धर्मही स्वीकारू शकता, तुम्ही बौद्ध धर्मही स्वीकारू शकता, तुम्ही आणखी कोणताही जैन धर्मही स्वीकारू शकता. हे आर्टिकल पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस कोणत्याही धर्माचा तुम्ही प्रचार प्रसार करू शकता. हे सगळं त्याच्यामध्ये घटनाकारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अगोदरच हे शब्द त्याच्यामध्ये आहेत. फक्त त्याला प्रत्यक्ष स्वरूप देण्याचं काम त्या काँग्रेसच्या लोकांनी केलं, एवढा शब्द आहे. हे जे स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय हे सुद्धा बऱ्याच वेळेस लोक बोलतात हे फ्रेंच राज्यक्रांतीतून आलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात हे जे विचार फ्रेंच राज्यक्रांतीने घेतले, स्वातंत्र्य, समता, बंधुता, घटनात्मकता हे शब्द हे तथागताच्या विचारातून आलेले आहेत, त्यांनी चोरले आहेत. पुन्हा ते भारतातले सगळे शब्द आहेत ते लक्षात घ्या. म्हणजे याचा अर्थ आज जे कुठेही काढलं मुख्यमंत्री डिसिजन घेतो, आमच्या टॅक्सचा पैसा जमा करतो आणि काय करतो, गुरुकुल पद्धतीचे एक चारशे कोटीचं बजेट त्यांनी मंजूर केलं. आता शाळा कशा उरल्यात मकरंजी, कशा शाळा उरल्यात? आता गुरुकुल काढणार म्हणे आम्ही पाचशे कोटीचं त्याच्यामध्ये. आता तुमच्या टॅक्स शेतकरी मरून चालले तिकडे, म्हणजे आत्महत्या करू लागले तर पावसाळ्यामुळे, अति पाऊस झाल्यामुळं त्या ठिकाणी ह्याचं काय चाललंय ह्यांना आता इथले जे सरकार काय करू लागले, केंद्र सरकारने त्याला प्रोत्साहन देऊ लागले. त्यांनी काय केलं, गुरुकुल पद्धतीने शाळा, पुन्हा वर्ण व्यवस्था, पुन्हा जाती व्यवस्था, पुन्हा मनुवादी व्यवस्था, हे लोक वर काढली लक्षात. कुठेही कुठलाही विचार करा, धर्मनिरपेक्षतेचा ह्यांनी काय केले, हे बाबासाहेबांनी शब्द टाकलाच नव्हता असं सांगू लागले, परंतु सर्व घटनाकारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते मुळामध्ये आर्टिकल पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस टाकून घटनेचं जे स्वरूप आहे ते भारताच्या विकासाचं आहे, ते लक्षात घ्या. म्हणून कसे देशा प्रकारचे आहेत, मग तीन प्रकारचे देश असू शकतात धर्माच्या दृष्टिकोनातून. ईश्वराच्या आधारावर, म्हणजे ईश्वराचा जो धर्म आहे त्याच्यावर धर्म देश चालतात. पाकिस्तानला बघा अराजकता कशी आहे त्या ईश्वरावर चालल्यामुळं, बांगलादेशला बघा काय तिथले हसीना इकडे पळून येऊ लागले. याचा अर्थ आमचं संविधान हे बाबासाहेबांनी फार विचारपूर्वक सर्वांचा समावेश होईल अशा प्रकारे सर्वांनी एकसंघ कसं राहावं, धर्मनिरपेक्षतेचा खरा अर्थ काय सांगितलं तुम्हाला मी, देशामध्ये भारतामध्ये एकता व अखंडता निर्माण करण्यासाठी धर्मनिरपेक्षतेची आवश्यकता आहे. एकानं जर समजा डोकं वाट वर काढलं समजा वैदिक धर्मानं, दुसरं लगेच मुस्लिम धर्म एक डोकं वर काढतो, पुन्हा मग आता जैन धर्म डोकं वर काढतो, पुन्हा मग अशा पद्धतीने देश असा धर्माच्या नावावरच अराजकता निर्माण करतो. सगळ्यात एक म्हटलं बेकन भेटतो, बेकन काय म्हणतो किंवा अरिस्टॉटल काय म्हणतो, धर्म ही अफूची गोळी आहे. जर गुंगी आली अफू दिल्यानंतर तर तो काय धर्मामुळे किती गोंधळ झाले भारतामध्ये काही सांगता येत नाही. त्या लोकांनी दारू पिल्यासारखं, अफूची गोळी खाल्ल्यासारखं वैदिक धर्म, कल्पनेवरचा धर्म, दंतकथेवरचा धर्म, ईश्वरावर आधारलेला धर्म, पुन्हा त्या ठिकाणी कुण्याच मानवाच्या कल्याणाचं या वेदामध्ये काही सांगितलेलं नाही. फक्त ईश्वराची कशी स्तुती करावं, ते कसे मंत्र करावे, यज्ञामध्ये कसे बळी द्यावं, गाईच्या कशा बळी, याचंच आहे. आणि ते स्वीकारा आपल्याला म्हणतात. आमच्या भगवान बुद्धांचं तत्वज्ञान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तत्वज्ञान हे राष्ट्राची एकता आणि अखंडता निर्माण करण्याचं आहे. हे कुठलंही तत्वज्ञान बाबासाहेबांचं मानवमुक्तीचा लढा आहे. तुम्ही उगीच म्हणता अस्पृश्यता आर्टिकल सतरा, बाबासाहेबांनी आमची अस्पृश्यता नष्ट केली. एवढ्यापुरतं मर्यादित पाहता तुम्ही त्याच्या कलमाकडे. ज्याच्या हजार वर्ष तुमच्यावर अन्याय होता, तुम्हाला गावकुसाच्या बाहेर ठेवलं होतं, तुम्हाला मधीच येऊ देत नव्हतं. हा लढा बाबासाहेबांनी अस्पृश्यता नष्ट करून टाकली आर्टिकल तेरा सतरा नुसार. याचा अर्थ हा मानवमुक्तीचा लढा आहे, हा जागतिक लढा आहे, हा भारतापुरता मर्यादित लढा नाही. म्हणून बाबासाहेब हे फार मोठे विचारवंत ठरतात. भारताच्या विकासासाठी नाही तर जगाच्या विकासासाठी फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारताला स्थैर्य पाहिजे असेल, कुण्याही धर्मावर कुणाही आधारित राहायचं नाही. कुठल्याही सरकारनं, कुठल्याही सरकारनं त्या जर समजा एखादी धर्म आणला उद्या, आता हिंदू राष्ट्र हिंदू राष्ट्र डोकं वर काढले, आणलं समजा उद्या बोराडे साहेब उद्या आणलं यांचं, ह्यांचं काय होईल, हिंदू राष्ट्र म्हणलं त्यांनी भगवद्गीता समोर ठेवतील, समोर भगवद्गीता समोर ठेवली काय करते, अर्जुनाचं युद्ध, श्रीकृष्ण आला त्यांचा लगेच हे करायला, होय का नाही, होय, वर्णव्यवस्था आली, जाती व्यवस्था आली, मग सगळं त्यांच्यामध्ये आलं. मग आपण जर समजा ते नाही स्वीकारलं, आपल्यावर कायदेशीर कारवाई होती. आपण जर काही संसदीय बुद्धीनं काय म्हटलं हे बरोबर नाही ते बरोबर नाही, काल्पनिक काय म्हटलं तर त्या ठिकाणी आपल्यावर कायदेशीर कारवाई होते. म्हणून बाबासाहेबांनी सगळ्यात मोठं जे संविधान तयार केले आहे, लॉंगेस्ट कॉन्स्टिट्यूशन, भारतामधलं फारच मोठं संविधान बाबासाहेबांनी दिले आहे, ज्याच्यामध्ये सगळ्याच बाबीचा समावेश आहे. सर्व पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतर सुद्धा देश आमचा एक आणि अखंड आहे. याचं फक्त श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला दिलं पाहिजे, संविधानाला दिलं पाहिजे. त्याच्याशिवाय कुठलाही विचार महत्वाचा नाही. हे या धर्मनिरपेक्षतेचा खरा अर्थ आहे. म्हणून देशाला, त्या प्रधानमंत्र्याला, त्या राष्ट्रपतीला, त्या मंत्र्यांना आम्ही सुचवू इच्छित आहे. आम्ही स्पष्ट बोलतो, आम्ही आमची स्पष्ट भूमिका आहे. तुम्ही संविधान वाचा, उघड डोक्यावर घेऊन नाटकं करू नका, त्याचा विचार काय केले ते बघा. मागलचा प्रधानमंत्री असेल, आताचा असेल, कधीचा असेल, हे नाटकं करतात राजकीय निवडून येण्यासाठी. दोन हजार सत्तावीसला निवडून यायचं आहे ना, म्हणून या ठिकाणी इथं संख्या थोडा त्यांच्यामध्ये हिंदूची संख्या जास्त आहे. ह्यांना तुमचं देणं घेणं नाही, व्यक्तीच्या विकासाचं देणं घेणं नाही, भारताच्या विकासाचं देणं घेणं या लोकांना नाही, भाजपच्या लोकांना, आर एस एसच्या लोकांना. ह्यांना फक्त त्यांचा विचार आणायचा आहे. म्हणून एक लक्षात घ्यायला पाहिजे, त्यांचा विचार हा त्या ठिकाणी विषमतेवर आधारलेला आहे. हा त्यांचा विचार अघटितपणा निर्माण करणार आहे. त्यांचा विचार देशाचं स्वातंत्र्य पुन्हा गमावण्याचा विचार आहे, देशाला एकदम पारतंत्र्य नेण्याचा विचार आहे, देशाचा विकासाचा मार्ग त्यांचा नाही. म्हणून त्यांना आम्ही सांगू इच्छितो, लोकसभेला राज्यसभेला आपल्याला द्यायचे. आता बघा, हे दिवाळीच्या सुट्ट्या दिल्या, आता एक पत्र लिहायचं आहे बोराडे साहेब काही इथल्या शिक्षण अधिकाऱ्याला. अरे बाबा, अगोदरच हे हिवाळ्याचा जो काळ आहे ना, विद्यार्थ्याला शिकायचा काळ आहे, त्या गणपतीला सुट्ट्या देता तुम्ही किती पाच सात सुद्धा विद्यार्थ्याला दिलं, आणि खरा शिकायचा उन्हाळ्याचा हिवाळ्याचा काळ आलाय, पावसात देत काही सुट्ट्या देता, पुन्हा आणखी त्या काय आणखी एक दुसरे काय त्या देवस्थान बसतंय त्याला सुट्ट्या देता, त्याला पंधरा दिवस सुट्ट्या देता. आमची मुलं काय करू लागले, फक्त फटाके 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 त्रास देऊ ना आम्हालाही. आम्हाला विचारलं, भाई आपल्याला नाही बौद्धांची दिवाळी म्हणलं तरी फटाके वाजवायचा काय संबंध आहे म्हणते लहान मुलं आमची, बरोबर आहे का नाही? असं त्या ठिकाणी हे, आणि त्याचं प्रदूषण इतकं झालंय की सहाशेच्या निर्देशांक वर गेला. तुमचं नवी मुंबई मुंबई सहाशेचा फक्त पन्नास निर्देशांक असला, एअर इंडेक्स ज्या क्वालिटीचा इंडेक्स आहे तो सहाशेला गेलाय. हे तिथं ह्याच्यामध्ये दिल्लीमध्ये तर सातशेला गेला इंडेक्स तुमचा, एअर इंडेक्स क्वालिटी इंडेक्स. तिथं शाळेला सुट्ट्या देऊन टाकल्या. आता बाहेर मुलगा आला की लगेच फुफ्फुसाचे रोग, इथं हे असंच काहीतरी आरक्षण माजून मग पंधरा दिवस मुलांना सुट्ट्या द्यायच्या, अभ्यास शिकवायचा नाही, त्यांचे कधी विषय घ्यायचे नाही, त्यांना चांगलं शिक्षण द्यायचं नाही, त्याच्यावर बजेट फक्त दोन टक्के निर्माण करायचं. आपले धर्म धर्म कसे देवळं कसे वाटले जातील, आपले फालतू विचार कसे वाटले जातील याचा विचार त्या ठिकाणी करत आहेत. म्हणून हे धर्मनिरपेक्ष सांगण्याची गरज त्या प्रधानमंत्र्याला, त्या राष्ट्रपतीला, त्या मंत्रिमंडळाला, त्या भारतातल्या सगळ्या शहाण्या समाजाच्या लोकांना आम्हाला समजून द्यायचा आहे. या दृष्टिकोनातून देश संविधानावर चालतो, पुन्हा एकदा त्यांना समजून सांगायचं आहे. बाबासाहेबांनी शेवटचा विचार तुम्हाला सांगून हे करतो. बाबासाहेब म्हणतात, बाबासाहेबांची निष्ठा भारतावर किती होती सांगतो तुम्हाला. मी प्रथम भारतीय आहे, आणि शेवटी भारतीय. आता हे लोक काय म्हणतात, अहो हे फॅसिस्ट प्रवृत्तीचे लोक, हे आदरणीय प्रधानमंत्री, हे मुख्यमंत्री फॅसिस्ट टेंडन्सीचे आहेत. आपले धर्म, आपली भाषा हे वाढवण्याचा प्रयत्न, धर्मांधता वाढवण्याचा प्रयत्न करतात आणि मिरवतात ऐन वेळेला मी खरा देशभक्त, मी खरा राष्ट्रभक्त. बाहेर देशामध्ये सांगतात साहेब, बरोबर आहे का? मी राष्ट्रभक्त आहे. बाबासाहेब काय म्हणतात, मी प्रथम भारतीय आहे. लोकांना सांगतात तुम्ही प्रथम भारतीय असलं पाहिजे, शेवटीही भारतीय असलं पाहिजे. तुम्ही मी प्रथम भारत, तुम्ही भारतीय पहिल्या प्रथम असलं पाहिजे, इतर कोणतेही असू नये, कोणत्याही धर्माचं नाव येऊ द्यायचं नाही. धर्मानंतर मग येऊ द्यायचं नाही, मी हिंदू धर्माचा आहे, मी बौद्ध धर्माचा आहे, मी शीख धर्माचा आहे, मी येऊ द्यायचं नाही. तुम्ही प्रत्येक ठिकाणी मी प्रथम भारतीय आहे, शेवटी भारतीय आहे. ही बाबासाहेबांची जी राष्ट्रप्रेमाची जी भूमिका आहे ती तुम्ही भारतीयांनी सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. या दृष्टिकोनातून याचा विचार आहे. आज कुठेही गाडीमध्ये बसला, कुठेही गेलं, लोक काय करतात बघा. एवढा संविधान, एवढा मोठा आपलं चांगलं संविधान आहे, त्या लोकांना काय सांगतात, तुम्ही कुण्या जातीचे म्हणतात. एस टी मध्ये भेटला, एवढ्या जातीवर का म्हणे, कुण्या धर्माचे म्हणतात, आडनाव काय म्हणतात, वाघमारे म्हणलं की ओळखून घेतात. अरे बाबा, हे सगळं आपल्या त्या ठिकाणी आजही त्या ठिकाणी जातीपातीच्या राजकारणामध्ये धर्मांधतेचे आहे, धर्माने आंधळे झालेले लोक आहेत, फॅनेटिक लोक झाले आता हे सगळे केंद्र सरकारचे, राज्य सरकारचे, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, हे सगळे लोक फॅनेटिक झालेले आहेत, धर्माने आंधळे झालेले आहेत. त्यांना एकदा पुन्हा आम्ही सदसद विवेकीचा धर्म सांगूया आणि एवढंच या ठिकाणी बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान, जय संविधान, जय संविधान.